आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील शिरा आणि धमन्या या चॅप्टरवरील MCQ प्रश्न आणि त्यांची उत्तरे. प्रश्न क्रमांक 26. हृदयातून रक्त बाहेर टाकणारा कप्पा कोणता? पर्याय ए उजवे अलिंद, बी डावे निलय, सी डावे अलिंद, डी उजवे निलय. उत्तर बी डावे निलय. प्रश्न क्रमांक 27. अशुद्ध रक्त गोळा करणारी सर्वात मोठी शिरा कोणती? पर्याय ए महाधमनी, बी फुफ्फुसीय धमनी, सी अवरनसा, डी उपरनसा. उत्तर सी अवरनसा. प्रश्न 28. रक्तप्रवाह व्यवस्था कोणत्या दोन मुख्य प्रकारच्या रक्तवाहिन्यांवर अवलंबून असते? पर्याय ए स्नायू व त्वचा, बी नसा व त्वचा, सी धमन्या व शिरा, डी फक्त केशवाहिन्या. उत्तर सी धमन्या व शिरा. प्रश्न क्रमांक 29. शुद्ध रक्त ऑक्सिजनने भरलेले असते कारण? पर्याय ए ते नाकातून येते, बी हृदयातून तयार होते, सी ते फुफ्फुसातून येते, डी मेंदूपासून येते. उत्तर सी ते फुफ्फुसातून येते. प्रश्न 30. शरीरात रक्ताचा किती टक्के भाग शुद्ध असतो? पर्याय ए 60 ते 70%, बी 20%, सी 100%, डी 40%. उत्तर ए 60 ते 70%. प्रश्न क्रमांक 31. केशवाहिन्यांमधून काय देवाणघेवाण होते? पर्याय ए हार्मोन्स, बी मेंदू सिग्नल, सी स्नायूंची हालचाल, डी पोषणद्रव्ये व गॅस. उत्तर डी पोषणद्रव्ये व गॅस. प्रश्न क्रमांक 32. शुद्ध रक्ताचे प्रमाण सर्वाधिक कुठे असते? पर्याय ए शिरामध्ये, बी महाधमनीत, सी फुफ्फुसीय शिरामध्ये, डी केशवाहिन्यात.
तर सी फुफ्फुसीय शिरांमध्ये. क्रमांक 33. अशुद्ध रक्तात कोणत्या वायूचे प्रमाण अधिक असते? पर्याय A oxygen, B carbon dioxide, C nitrogen, D hydrogen. तर बी कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 34. हृदयाचे वजन सरासरी किती असते? पर्याय ए 250 ते 300 ग्रॅम, बी 1 किलो, सी 100 ग्रॅम, डी 500 ते 600 ग्रॅम. उत्तर ए 250 ते 300 ग्रॅम. प्रश्न क्रमांक 35. रक्तदाब मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? पर्याय ए थर्मामीटर, बी स्फिग्मोमॅनोमीटर, सी पल्समीटर, डी ECG machine. उत्तर पर्याय बी स्फिग्मोमॅनोमीटर. प्रश्न क्रमांक 36. एका ठोक्यात किती रक्त बाहेर टाकले जाते? पर्याय ए 100 मिली, बी 50 मिली, सी 70 ते 80 मिली, डी 150 मिली. तर सी 70 ते 80 मिली. प्रश्न क्रमांक 37. रक्तप्रवाह कोणत्या नियंत्रणात असतो? पर्याय ए केवळ हृदय, बी मेंदू व हृदय, सी लसिका प्रणाली, डी केवळ मेंदू. तर बी मेंदू व हृदय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.